ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीची जागा उबाठा गटाला तर कोल्हापूरची राष्ट्रीय काँग्रेसला. उबाठा गटाकडून चंद्रहार पाटील यांचे नाव आघाडीवर, सूत्रांची माहिती. महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला व कोल्हापूरची जागा राष्ट्रीय काँग्रेसला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांचे नाव आघाडीवर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा होण्यास अवघे काही दिवस बाकी असल्याने राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीने प्रत्येक लोकसभा मतदारसंघासाठी मोर्चेबांधणीसाठी सुरू केली आहे. त्यातच महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला व कोल्हापूरची जागा राष्ट्रीय काँग्रेसला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांचे नाव आघाडीवर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.